भरपूर दिवस मैदान नाही काढलं आता सध्या.
नाही काढलं, काय चाललंय, बैल आता मुंबईला गेल्यामुळं थोडा बैल आपला आजार आहे मथुर, त्यामुळे पूर्णपणे लक्ष मथुरवरच आहे.
बर. हम्म. बर.
पण काढू शंभर टक्के.
अं, मला वाटते आदत आहे आता वसरू.
हो, आदत आहे अजून.
एक अं, दुसरं झाल्यावर चांगलं स्पीड लागेल अजून.
चांगला आता आदतमध्ये पण चांगलं स्पीड लावतो, दुशात पण अजून भरपूर स्पीड लावतो.
बर. बर. अं, पाठीमागे बोर्ड दिसतो मित्रांनो, अं, कायम आठवणीत सर आम्ही बावडेकर हिंदकेसरी जोडी आहे खाली मथुर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा. काय सांगाल त्याविषयी, बोर्ड विषयी?
अं, ती दोन्ही बैल घरचीच असल्यागत आहेत, म्हणजे सरांच्या दावणीला असल्यापासून सुद्धा आपलाच बैल असल्यागत होता.
हां. बर.
आणि आत्ता अं, आमच्या भैयांच्या बशी बैल आहे, ते ती पण दावण आमचीच असल्यागत आहे, म्हणजे घरचीच बैल आहेत ती दोन्ही पण.
बर.
आणि दोन्ही पण हिंद केसरी बैल आहेत.
बरेच प्रेक्षकांची इच्छा होती समीर भाईंचे गाठ घ्या, कशी तब्येत आहे वगैरे, त्यासाठी गोट्यावरती आलो. अ, तुम्हाला किती कॉल येऊन अ, गेले भैया, म्हणजे काय?
बरेच रोज अं, भरपूर कॉल येतात बैलाचं विचारण्यासाठी, म्हणजे तब्येतीची काळजी विचारण्यासाठी.
हां. हां. बर.
पण आहे आता शंभर टक्के बैल आपला कवर होतोय, चाललंय प ट्रीटमेंट तर चालूच आहे आपली डॉक्टरांची.
हम्म.
जरा थोडं पोटात इन्फेक्शन आहे बैलाच्या, बाकी एवढं काही नाही, अव्यवस्थित बैल.
बर. त्या दिवशी राहुल दादा पण भेटलेले अ, अ, वडकीमध्ये, अ, पिंटू शेट या- यांचा कार्यक्रम होता कॉकटेलचा, तर त्या दिवशी पण दादा म्हटले की लवकरच अ, मथुर दिसेल.
हां, पिंटू शेटच्या इथं.
तर एक्झॅक्टली मागचं मैदान कुठलं झालेलं, म्हणजे अ, ज्यावेळेस पडलेला तीन फेऱ्या?
मोरगावला पळवला आपण लाडू बरोबर, त्यावेळेस तीन नंबर केला मथुर लाडून, चांगली गाडी पळाली, अच्युतनं गाडी आणलेली, आमचा घरचा ड्रायव्हर अच्युत पण.
हां. हां.
आणि नंतर मोरगावचंच मैदान पळालो वाटेगावच्या बादल बरोबर, चांगली गाडी पळाली.
बर. हं.
थोडासा खाली सुट्टीला पट्टीच्या त्या तिथं जरा थोडासा गोळ झाला, गाडी अंतरात लागली गाठीला, पण पंचांनी गाडी बाद केली, म्हणजे तो नियमच आहे.
बर. हं.
मग आम्ही पण काय त्याच्यावर बोललो नाही, मग गाडी आमची बाद झाली. तर तिथनं परत थोडासा बैल विकनेस वाटायला लागला, बैल मुंबईला नेला, तिथनं जरा ट्रीटमेंट चालू आहे बैलाची आमची.
बर. बर. अ, कुठल्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू आहे वगैरे कसं?
अं, तिथलेच आपले मुंबईले जे लंपीच्या काळात जे डॉक्टर ट्रीटमेंट करत होते, डॉक्टर भाऊ म्हणून आमचे तिथे मुंबईले.
बर. बर.
परत नंतर त्यांनी शिरवळा बैल आणायला सांगितलं, एक्सरे वगैरे काढलाय, रक्तलघवी सगळी चेक केली, शेणाचा पण रिपोर्ट काढलाय. पण थोडं इन्फेक्शन आहे बैलाला, पण नक्कीच तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं शंभर टक्के तीन फेऱ्यात पळताना बैल लवकर तुम्हाला दिसेल.
बर. हं. अ, मथुरने त्याच्यात अ, पळाच्या जोरावर झालं, ताकदीच्या जोरावर संपूर्ण महाराष्ट्रभर एक अ, अ, प्रेम निर्माण केले प्रत्येकाच्या हृदयामध्ये, त्याविषयी काय सांगाल?
अं, सगळ्यांचं प्रेम आणि सगळ्यांचे आशीर्वाद आणि बैलच इतका अग्रेसिव्ह आहे की बैल ज्यावेळेस सगळ्यांच्या याच्यावर येतं, प्रेक्षक असू द्या, दादा असू द्या, कोणी आम म्हणजे आम्ही जो नियोजन करणार असू द्या, यांच्यावर येतो त्यावेळेस बैल करून दाखवतो शंभर टक्के. बघितलंच तुम्ही.
बर. असं अ, कुठलं मैदान झालंय का की तिथं बाबा खरंच तुमची मनापासून इच्छा होती आणि ती दादानी इच्छा तुमच्याकडे व्यक्त केली की या मैदानात अ, काही करून गुलाल झाला पाहिजे किंवा प्रथम क्रमांक झाला पाहिजे असं काय?
तर महाराष्ट्रात सगळ्यात मोठं म्हणजे टॉपचं मैदान सेवागिरी महाराजच्या पावन नगरीत पुसेगावला जे मैदान असतं, हिंदकेसरी मैदान, जे मानाचं हिंदकेसरी मैदान आहे, त्या मैदानात अं, दादांचा मला एकच होता, आपण बर भरपूर फायनल केले, बिंदोरचा बादशाह झालो, घाटावर पण भरपूर आपण फायनल केले, पण शंभर टक्के आपल्याला पुसेगावचा गुलाल पाहिजेच.
बर.
मागच्या वर्षी कॉकटेल म्हणजे घरचं पिंटू शेटचा कॉकटेल आणि पिंटू शेटचाच मथुर, दादाचाच कॉकटेल आणि दादाचाच मथुर, ही म्हणजे समीकरण आहे का आमचं. आणि गाडी राहिली फायनल आमची तिथे.
बर. अम, अ, आत्ता सध्या तुम्ही म्हटलं तसं छातीमध्ये थोडंसं इन्फेक्शन आहे, तर अ, त्या इन्फेक्शन विषयी काय म्हणतात डॉक्टर आता सध्या? कारण तुम्ही म्हटलं बरेचसे रिपोर्ट वगैरे चेक केले.
अं, डॉक्टरनी हां, रिपोर्ट चेक केले, बाकी नॉर्मल आहे बैल, थोडं फक्त पोटात इन्फेक्शन आहे आणि फुफ्फुसाला थोडं इन्फेक्शन आहे, पण ट्रीटमेंट चालू आहे.
हां. बर.
त्यांनी औषध वगैरे दिलेत, वापरायचे मशीन दिलेले आहे, ट्रीटमेंट चालू आहे बैलाला.
बर. बर. आता अ, सराव कशा पद्धतीने चालू आहे? म्हणजे अ, चालणं वगैरे चालू आहे का?
हा, आणि बाकी सराव नाही, म्हणजे फक्त चालवणंच आहे आणि बाकी काय आपलं खुराक वगैरे रेग्युलर आहे.
बर.
आणि फक्त एक दोन अडीच किलोमीटर चालवायला नेतात मुंबईत, फेरे वगैरे नाहीत काढले बैलाला.
हं. हं. म्हणजे तब्येत व्यवस्थित आहे, फक्त जरा थोडंसं रिकव्हरी होणार आहे.
एकदम हां होणार आहे. हो.
आता मला वाटतंय एक अ, परवा एक व्हिडिओ प्रदर्शित झालेला इंस्टाग्रामवर की अ, मथुर शिरवळमध्ये पण आलेलं, त्याविषयी काय सांगाल?
हां, शिरवळमध्ये आला ना, म्हणजे आता रस्त्याने येताना कोणीतरी काढला असेल व्हिडिओ की बैल घाटावरती दाखल, पण नाही, जरा बैल आम्ही शिरवळला आणला, थोडा विकनेसपणा वाटत होता बैलाला, म्हणून शिरवळला आणला.
शिरवळला दौरा. हं. हं. बर.
डॉक्टरांनी पण सल्ला दिला की शिरवळला नेऊन जरा एक्सरे वगैरे काढून आणा, पण नाही क्लिअर, सगळ्यांनी तुमच्या आशीर्वादाने व्यवस्थित आहे बैल.
बर. बर. बरेचसे आपण सोशल मीडियावरती, युट्यूबला, इंस्टाला व्हिडिओ पाहतो की मथुर या मैदानात पळणार, मथुर त्या मैदानात पळणार, त्याविषयी काय सांगाल? कारण जरा थोडंसं अ, अ, मनाला पण वाटतं का की बाबा अ, काय अ, म्हणजे
सगळ्या सगळ्यांची करून इच्छा असतेच की मथुर यावा, मथुर आला म्हणजे पब्लिकलाही जरा उत्साह असतो, फॅन फॅमिली जास्त आहेत मथुरची.
हां.
आणि जी इंस्टावर टाकतात किंवा कुठं टाकतात ते फॅन आहेत म्हणून टाकतात का, आपण त्यांना बोलू शकत नाही का, तर ते आपल्या बैला चाहते आहेत म्हणून टाकतात ते.
हं. म्हणजे एक प्रकारे अ, त्यांचं पण प्रेम आहे आणि त्यांना पण वाटतं कुठेतरी मथुर दिसावं लवकर, त्यामुळे ते टाकतात.
दिसावा. हां, सगळ्यांचं, त्यांचंच नाही प्रेक्षकांचं पण मत असते, आणखी तुमचे कमिटी जी असते, आयोजक असतात, त्यांचं पण मत असतं की मथुर आपल्या मैदानावरती यावं म्हणून.
बरोबर. बर. अ, आता सध्या अ, मोठ्या लक्षाची तब्येत जरा थोडीशी व्यवस्थित नाहीये. आता परवा आपण पाहिलंच अ, अ, एक अ, अ, बकासूर आणि मोठ्या लक्षाची भेट झालेली, एकत्र आलेली.
एकत्र आली दोन्ही महाराष्ट्रातले नंदी देव, म्हणजे जे दोन्ही देव अं, महाराष्ट्रातले, बकासूरला पण आता देवाची पदवी आहे आणि लक्षात तर का लक्षात सप्त हिंदी केसरी.
दे.
मी लहानपणापासून लक्ष बघितलेला आहे, मी लक्ष धरलाय सोडला, लक्षाच्या गाडी बघितली पडताना, ती दोन्ही नंदी म्हणजे महादेवाचे नंदी आहेत, देव आहेत, एकत्र आले, बरं वाटलं बघून.
अ, तशीच अ, म, अ, लक्ष्या आणि मथुर एकत्र यावी अशी बरेच प्रेक्षकांची इच्छा.
करूया शंभर टक्के, कारण की आता मथुर पण थोडा आजारी आहे, थोडा रिकवर झाला की बैल शंभर टक्के आपण.
हं.
आणि त्याच धावणीचा आपण घेतलाय ना एक हजार एक मथुर, छोटा मथुर जो आहे ते त्याच धावणीचा, लक्षाच्याच धावणीचा आहे ना.
शंभर टक्के त्याच धावणीच. बरोबर.
त्यांचे ना आमचे उत्तम भाऊ असतील, अमोल असेल वाटेगावचा, आमचा ह्यो असेल अमोलचा भाऊ दादाराव असतील, हे सगळे आम्ही एकत्र असतो.
हं.
दादाराव आमच्याबरोबर बैल सोडा असतो सगळीकडे.
बर. सर्जा संदर्भात काय अपडेट आहे? सर्जाला केव्हा काढताय मैदानात?
सर्जाला आत्ता पाऊस सगळीकडे चालू आहे, सर्जाला पण आता फेरे काढायचे, पण अजून जरा नवीन नवीन जागा असल्यामुळे थोडंसं थांबवलं.
हो. बर.
आणि ते सगळ्यांचं लक्ष आत्ता मथुरवर आहे, कारण थोडासा बैल आजार असल्यामुळे बैलावर लक्ष आहे.
बर.
शंभर टक्के बैल थोडा रिकवर झाला की लगेच सर्जाचं पण नियोजन आपण चांगलंच करूया.
अ, मथुर संदर्भात बोलायचं म्हटलं तर अ, असं ज्यावेळेस वाटतं की बाबा आता आजारी पडलाय, आता पुन्हा ते स्पीड धरल का किंवा कसं होईल म्हणजे, तर त्यावेळेस आता मध्ये पण लंपी झालेला त्याला, त्यावेळेस पण अ, भरपूर आजारी होता मथुर. त्यानंतरची सलग मैदान मथुरनं गुलाल घेतले, त्या जिद्दीविषयी काय सांगाल? कारण अ,
आता ह्या आजारापेक्षा सगळ्यात मोठा आजार लंपीचा आजार आहे.
हां.
लंपीच्या आजारातून उठून त्यानं बरीचशी हिंदी केसरी मैदान केली, बरीचशी म्हणजे टॉपची हिंदी केसरी, पुसेगाव असू द्या, वडकी असू द्या, कोरेगाव असू द्या, टॉपची हिंदी केसरी मैदानं केली. म्हणजे बैल ॲग्रेसिव्ह आहे, जिद्दी आहे बैल, आणि प्रेक्षकांसाठी मालकासाठी पळणारा बैल.
बर. अ, मला वाटतं बाजीची पण रिकव्हरी झाली आता, बाजीविषयी काय सांगाल?
बाजीची रिकव्हरी जरा बाजीला थोडा पायात प्रॉब्लेम झालाच आहे, बैल पळतोय, फेरा बिरा काढला बैलाला, पण एवढी अशी मनावाशी बाजीची अजून रिकव्हरी नाही आमची.
बर. हं, हं. हं. रिकव्हरी नाही म्हणावी अशी.
हम्म.
बर. अ, कारण मला वाटतंय अ, पुण्यामध्ये बैल आहेत आता सध्या.
हां, पुण्यामध्ये
बर. अ, आता कसं डॉक्टर काय म्हणालेत केव्हा वगैरे, म्हणजे किती दिवसानंतर वगैरे असं?
नाही ट्रीटमेंट चालू आहे आता, दोन इन्फेक्शनचं आहेत, पाच दिवसाचा एक कोर्स आहे, अजून नंतर एक दुसरा रिपोर्ट आला त्याचा एक कोर्स आहे, पण शंभर टक्के बैल कव्हर करतोय आपण, एक पंधरा वीस दिवसाच्या शंभर टक्के बैल कव्हर होईल.
हां. बर. बर. म्हणजे वीस एक दिवसामध्ये मथुर आपल्याला दिसू शकतो.
हो, वीस एक दिवसात बैल कव्हर होईल.
बर. अ, ब- भैया ज्यावेळेस अ, अ, मथुर आजारी पडतो वगैरे त्यावेळेस जरा टीम मधलं वातावरण थोडं नि-, ना-, निराशेच असतं, त्याविषयी काय सांगाल?
निराश तर असतेच, कारण की मन लागत नाही कुठंच, कारण की बैलाला थोडं काय झालं तर आमच्यापेक्षा दादाच एवढा हळवा होतो की म्हणजे ती दादाकडे मथुरकडे बघून आम्ही त्याच्यापेक्षा जास्त हळवा होतो.
हां. म्हणजे एक प्रकारची म्हणतात ना ते इमोशनल अटॅचमेंट मथुर सोबत झाली म्हणावं लागेल.
हां, सोबत झाली.
बर. आता अ, एक अ, बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे पुन्हा एकदा मथुर आणि सर्जा जोडी पळावी, ती केव्हा दिसेल?
शंभर टक्के पळू बैल रिकवर झाला ना सगळ्या नंदीत आपण पळायचेच आहे.
हां, हां. हां.
ह्याच्या आधी पळालेले पण आणि इथून पुढच्या नंदीत पण पळायचेच आपल्याला.
शंभर.
सर्वांची इच्छा आहे मथुरच्या गळ्यात पळाली, बरेचशा आपण इच्छा सगळ्यांच्या पूर्ण केल्या. असा कुठला मराठा बैल राहिला नाही की त्याच्याबरोबर पळायचं नाही, सगळ्यांच्या बरोबर आपण पळणार. ज्याचा नंदी पळतो त्याच्याबरोबर शंभर टक्के. आणि दादा असा माणूस आहे, दादापाशी जो माणूस जाईल त्याला बैल दादा देतोच. दादाचा तो स्वभावच आहे.
अ, आता सर्वात मोठं मैदान म्हणजे पुसेगावचं मैदान येते.
पुसेगावचं येत्या सोळा डिसेंबरला तयारी म्हणजे जंगीच करू आपण, कारण की माझ्या पण हक्काचं मैदान असल्या का माझं गावच असल्या का पुसेगाव.
अ, काय कशी कशी तयारी असणार आहे सोळा डिसेंबर?
मी सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत पुसेगावात असतो. सेवागिरी या महाराजांच्या आशीर्वादानं मागच्या वर्षी पण मथुरने दोन नंबर केला, आमच्या पिंटू शेटचा कॉकटेल आणि मथुरने दोन नंबर केला. ह्याही वर्षी सगळ्यांच्या आशीर्वादाने, सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने मी त्यावेळेस पण इथं बोललेलो बघा, संडे बाबा मुलाखत घ्यायला आलेली की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सेवागिरी महाराज गाडी गुलालात राहील शंभर टक्के. त्या दोन्ही बैलांनी करून दाखवलं.
म्हणजे एक प्रकारे अ, तेवढी तयारी करून घेणार तुम्ही मथुरकडनं शंभर.
हां, करून घेऊ, बैल रिकवर होतोयच आता आणि शंभर टक्के तयारी घेऊन तुमच्या सगळ्यांचं मन जिंकणार मथुर.
हां. बर. दादा पण आहेत आपल्यासमोर. अ, दादा, अ, आता सध्या मथुर आजारी आहे, बरेच दिवस अ, आलेले नाही गोट्यावरती मला वाटते. अ, काय सांगाल बा, मथुरची रिकव्हरी कशा पद्धतीने सुरू आहे आता?
काय आता तो परवा दिवशी अंड्याला शिरवला बैल बैल होईल लवकरच चांगला होईल सगळ्यांच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या तुमच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या लवकरच बैल पहिल्या अ, ह्याच्या होईल.
मग हां. हं. बर. आम्हाला घरचा साज मथुर आणि सुंदर केव्हा पाहायला मिळेल?
काय
दादा म्हटले तर आदत मैदानात जास्त काढत नाही पर मथुरला, <laughs> पण दुसरा झाल्यावर शंभर.
आहे अजून हा अजून हा.
नाही, ती काय घरचीच बैल आहे, ते आपल्याला ज्यावेळेस मनात येईल त्यावेळेस पळवू.
हा.
म्हणजे असं अड्ड्यात पळणंच नाही, फेरा सुद्धा काढू शकतो, कारण मथुर बरोबर फेरा पळायला सुद्धा म्हणजे असं हे होतं.
हा.
त्या घरची बैल आहे, कधी पण फेरा बिरा काढू शकतो आपण.
शंभर टक्के. अ, शेवटचा प्रश्न विचारतो, जे चाहते आहेत त्यांना काय सांगाल?
चाहत्यांना असंच प्रेम राहू द्या मथुरवर, आमच्यावर, दादावर. तुमच्या आशीर्वादानं तर आम्ही बिनजोड तर राहतच होता मथुर. हिंद केसरी पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या प्रेमाच्या ह्याच्यातनं बिनजोड पण राहत होतो, हिंद केसरी झालो. असाच इथून पुढे आमच्यावर आशीर्वाद राहू दे आणि मथुरवर आमचा आशीर्वाद राहू दे.
अ, मित्रांनो, अ, हे होते समीर भैया आणि समीर भैया आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. दादा धन्यवाद. आणि नक्कीच अ, पुन्हा एकदा तीन फेऱ्याच्या मैदानात आणि बिनजोडच्या मैदानात मथुर पुन्हा एकदा अ, मैदान गाजवताना आपल्याला लवकरच दिसेल आणि गुलालात अ, दिसण्याची बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे, ती पण लवकर पूर्ण होईल.